बघा बघा बघा, किती मज्जा बघा, किती पालक आहेत हे. त्यांना मुलांबरोबर खेळायचंय. आमच्या अंगणवाडीत हे किती कष्ट करताय. हे बघा, त्याच्यात आहार आहे आणि ते आहार मूल ओढत आहे. किती युनिक आयडिया ही. अतिशय सुंदर असा हा पालक मेळावा चाललाय आमच्या ICDSचा. आणि सगळ्या हाय करा सगळे. आमच्या ताया किती छान राबतायत आणि किती मेहनत घेत आहेत. Hi, say hi. Hello, such a sweet baby, sweet baby. बाबा पालक पण आहेत आणि मेन स्टॉल तर लांब आहे. खूप गर्दी आहे आज, खूप मज्जा आहे. आणि ही तर अतिशय सुंदर अशी सापशिडी आहे जी अंगणवाडी ताईंनी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मुलं खूप मजा करतात, पालकांना संदेश मिळतोय. हे असं वातावरण आपल्या प्रत्येक मुलाला मिळायला हवं, हीच आपली तळमळ आहे. मी व्हिडिओ काढते 1-2 मिनिटात.
तिकडं कमिशनर सर आले.
कमिशनर सर येतील ना इकडे?
येतील त्या म्हणाले, आधी तुम्ही तिकडं चला.
तिकडे एकच मिनिटात मी फक्त एवढंच कव्हर करते. भविष्याचं झाड आहे, मेंदू सांगतोय. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे खरं विश्व आहे मुलांचं. कोणाच्या हातात मोबाईल आहे का बघा. मुलं विसरली मोबाईल. या आमच्या अंगणवाडी ताई आहेत. या काम करतायत ऑफिसचं का? हे बघा, किती सुंदर आहे हे सगळं. से हाय, से हाय. अरे, हे किती सुंदर केलंय. मी व्हिडिओ घेते. हा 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 लसीकरणाचे डब्बे खालचे खाली खाली. हे फार सुंदर आहे, हे खूप सुंदर आहे लसीकरण. आमच्या तायांमधून तायांनी केले. किती छान. हाय करा, हाय करा, नमस्ते. हे बघा सगळे, नमस्ते नमस्ते नमस्ते. मज्जा मज्जा चालली आहे की नाही? हा बाहुली घरात तर जायला जागा नाही.
अरे, मुलं स्टॉलला खेळतात. प्रत्येक पालकांनी.